लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ. स्वाती पाटील, भाग 8. मागील भागात आपण पाहिले की तो काहीच न बोलता त्याने गाडी परत हॉटेलकडे नेली आणि तिला जवळजवळ हात पकडूनच तिला उतरायला सांगितलं आणि गाडी घेऊन तो निघून गेला. आता पुढे. ती आरोळ्या मारू लागली, अरे काय वेडपट मुलगा आहे तू, मला एवढ्या लांब घेऊन आलास आणि परत सोडलं. मी फक्त माझ्या पप्पांच्या घरापासून लांब सोड एवढंच सांगितलं. आता परत टॅक्सी पकडून जावं लागेल ना मला. श्री, असं काय करतोस? श्रीकांत तिला रागातच म्हणाला, टॅक्सी पकडून जा की विमान पकडून जा की परत त्या तुझ्या बॉयफ्रेंडकडे जा, मला काही घेणं देणं नाही. जा मर, जिकडे मरायचं तिकडे मर, मूर्ख कुठली. तो संतापातच बडबड करत होता. सुंदर मुलगी पाहून भुलतो ना मी, तर जा, आजपासून तुझ्याकडे पाहणार पण नाही आणि तुझ्याशी बोलणार पण नाही. परत तुझ्या वाटेला मी येणार पण नाही. सुंदर मुलगी आहे म्हणे, जसे काही हिरे मोती जडले आहेत तुला. त्यासाठी तुला इथं वाचवायला आलो मी. नाही आलो असतो तर तोंड काळं झालंही असतं अजूनपर्यंत. पण जाऊ दे, माझंच चुकलं. Sorry madam, bye bye. असं म्हणून तो संतापातच गाडी घेऊन निघून गेला. तिने स्वतःच्या डोक्याला चापट मारत बोलली, अरे यार, काय माझं तोंडही गुपचूप बसत नाही. मला असं बोलायला नको होतं. पण त्यालाही किती ॲटिट्यूड आहे. घरापर्यंत गाडी नेली चांगली आणि मी बोलताच मागे गाडी नेऊन जिथल्या तिथे सोडली. हं, वेडा कुठला. आता परत टॅक्सी पकडून जावं लागेल. पण थोड्याच वेळापूर्वी घडलेलं तिला मनात आठवलं. ती मनातच म्हणाली, रवी माझा मित्र होता, त्याने असं करायला नको होतं. का असं वागला असेल तो माझ्याशी? माझं किती प्रेम होतं त्याच्यावर, नाही विसरू शकत मी त्याला अजूनसुद्धा. पण तो माझ्यासोबत असं का वागत होता? किती त्रासदायक, किती भीतीदायक वागत होता तो माझ्याशी. लग्न झाल्यावर तर मी त्याचीच होणार होती ना, मग का असं केलं त्याने? आता तर मला भीती वाटायला लागली त्याची. मी त्याच्याशी लग्न नाही करू शकत.
तिला खूप रडू आले. रवीसोबत फिरणे, पिक्चरला जाणे, त्याच्यासोबत एन्जॉय केलेले दिवस तिला आठवले आणि ती स्वतःशीच म्हणाली, रवी असा नव्हता. अगोदरसुद्धा मी त्याच्यासोबत एकटी राहिली आहे, पण तो असं माझ्यासोबत कधीच वागला नाही. आजच त्याच्या अंगात असा हैवान का शिरला होता? वेळेवर श्रीकांत आला, नाहीतर मी जगात तोंडसुद्धा दाखवू शकले नसते. या पुरुषांना खऱ्या प्रेमाची किंमत का नाही राहत? प्रेम म्हणजे फक्त बाईचं शरीरच का हवं असतं यांना? यांच्या लेखी असंच प्रेम असतं का? माझं त्याच्यावर खरोखर मनापासून प्रेम होतं, पण माझ्या प्रेमाचीही अशी किंमत वसूल करत होता तो. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने रुमालाने आपले अश्रू टिपले. श्रीकांतने मला वाचवले, पण तोही एक पुरुषच आहे. तो वेगळा असेल हे कशावरून? रवीसुद्धा त्याच्यासारखा सभ्य दिसत होता, पण त्याने असं केलं. तसा श्रीकांतही असू शकतो. या पुरुषांना फक्त बायांचं शरीर हवं असतं. बहुतेक सगळ्याच पुरुषांची जात अशीच असेल. मी लग्न नाही करणार. श्रुती तिच्या बुद्धीप्रमाणे विचार करत होती. पुरुष जातीचा तिला एक प्रकारे तिटकारा आला होता. तिने लग्न न करायचं ठरवलं. ती टॅक्सी करून घरी आली. घरी आल्याबरोबर तिच्या आईला पाहून तिचं मन भरून आलं. तिने आईला मिठी मारली. डोळ्यातून अश्रू ओघळले. आई म्हणाली, अगं बेटा, आज काय झालं तुला? दररोज आईला बघायला वेळसुद्धा नसायचा तुझ्याजवळ. तिचा हुंदका दाटून आला. ती म्हणाली, काही नाही ग आई, असंच सहज. असं म्हणून ती तिच्या रूममध्ये गेली. तिच्या आईला कळून गेलं की हिचं नक्कीच काहीतरी बिघडलं आहे. तिची आई तिच्यासाठी तिची आवडती कॉफी घेऊन तिच्या रूममध्ये गेली. तिच्या केसांवरून मायेने हात फिरवला आणि म्हणाली, चल उठ, ही कॉफी घे, तुला बरं वाटेल. ती म्हणाली, नको आई, मला कॉफी नको, तू फक्त थोडा वेळ माझ्याजवळ बस. घडलेल्या प्रकाराने नाही नाही म्हणता ती खूप घाबरलेली होती. नंतर ती म्हणाली, आई, तुला एक विचारू? आई म्हणाली, विचार.
श्रुती म्हणाली, प्रेम म्हणजे काय असतं गं? तिची आई म्हणाली, प्रेम म्हणजे एक सुंदर जाणीव, मनातली एक गोड भावना. प्रेम म्हणजे पावित्र्य. प्रेम म्हणजे एक दुसऱ्याची मनातली आठवण, एक दुसऱ्याची काळजी घेणे म्हणजे प्रेम. एक दुसऱ्याचं मन जपणे, तो दुखवू नये ही काळजी घेणे म्हणजे प्रेम. तिची आई तिला हे सगळं सांगत असताना तिच्या मनात विचार चालू होते की रवी असा बिलकुल नाही, सतत मुलींच्या शरीरासाठीच तो प्रेम करतो. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू गळत होते. इतक्यात तिचे पप्पा राघवेंद्र आले आणि घरात आल्याबरोबर ओरडले, कुठे आहे ही मुलगी? तिची आई बाहेर आली. काय झाले? असे का करत आहात तुम्ही? राघवेंद्र म्हणाले, ही मुलगी अतिलाडाने वाया गेली. तू तिला घराबाहेर जाऊच कसं दिलं? रात्रभर बाहेर जाऊन ती घरात आली होती, अजून परत लगेच गेली माझ्या अब्रूचा पंचनामा करायला. तिच्या आईला काहीच कळेना. ती म्हणाली, अहो पण झालं तरी काय, नीट सांगाल का? राघवेंद्र म्हणाले, काय राहिलं नीट सांगायचं? ही पोट्टी घरी आली, तिने काहीच सांगितलं नाही तुला? अगं माझी अब्रू वेशीवर टांगायला निघाली ही मुलगी. एका हॉटेलात त्या एका रवी नावाच्या गुंड मवाली मुलासोबत ही सापडली. ऐन वेळेला तो श्रीकांत आला आणि हिला वाचवलं. श्रुतीला मनात वाटले की शेवटी स्वतःची वाहवा मिळवण्यासाठी श्रीकांतने माझ्या पप्पांजवळ सांगितलंच अखेर. ती रडत रडत पप्पांना म्हणाली,
नाही पप्पा, नाही पप्पा, मला माहीत नव्हतं की तो मुलगा असा होता, कारण त्याने अगोदर असं कधीच तो माझ्याशी वाईट वागला नव्हता आणि आत्ताच.
तिचे पप्पा म्हणाले, हो, ही मुलं अशीच करतात. अगोदर गोड बोलून तुझं मन जिंकलं त्याने, मग जाऊ दे, मी तुला का सांगतो आहे हे सगळं? श्रुतीची मम्मी, मी निर्णय घेतला आहे पूर्ण. तिचं लग्न उरकून टाकायचं. पप्पांच्या तोंडून हे ऐकल्याबरोबर श्रुतीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणाली, नाही बाबा, मी लग्न करणार नाही.
राघवेंद्र म्हणाले, मी तुझं मत नाही घेत. तुझं लग्न करायचा निर्णय मी घेतला आहे. उरली सुरली अब्रू मला आता घालवायची नाहीये तुझं ऐकून. उद्याच मी राजेंद्रकडे जातो. माझा बालपणीचा दोस्त आहे. तो माझं ऐकेन. श्रीकांतसारखा मुलगा लाखात एक हिरा आहे. असा मुलगा कुठेच सापडणार नाही. त्या दोघा बापलेकाशी बोलून, त्यांना समजावून, त्यांच्याशी बोलणी करून लग्न पक्कं करतो उद्याच. श्रुती मनात म्हणाली, सगळेच पुरुष सारखे असतात. माझ्यासारख्या सुंदर मुलीवर श्रीकांतचा आधीच डोळा होता आणि आता तर माझ्या पप्पांना भुलवलं त्याने. मला वाचवून माझ्या पप्पांना सांगितलं आणि त्यांच्या मनात जावई होण्यासाठी जागा केली. वा श्रीकांत, खरंच तूही असा निघालास. पण मीही श्रुती आहे. तुला असं सहजासहजी खुश होऊ देणार नाही मी. खूप पश्चाताप होईल तुला माझ्याशी लग्न करून. चल कर लग्न माझ्याशी. बघतेच मी माझ्याशी लग्न करून तू खरोखर सुखी राहू शकतोस का? श्रीकांत आणि श्रुतीचे लग्न होईल का? आणि झालंच लग्न तर श्रुती काय करेल? ऐकत रहा पुढचे भाग. आणि कथेला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.